कराडची, walmik कराडची सकाळपासून कसून चौकशी सुरू आहे आणि सीआयडीच्या या चौकशीमध्ये अनेक धक्कादायक असे खुलासे झालेले आहेत. walmik karad हा पुण्यामध्ये जरी शरण आला असला तरी गेल्या जवळपास वीस दिवसांपासून तो उज्जैन, गोवा, कर्नाटक अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून जाऊन आलाय. म्हणजे मध्य प्रदेशमध्ये जाऊन आला, गोवा, कर्नाटक वेगवेगळ्या राज्यांमध्ये तो फिरत होता आणि त्यानंतर पुण्यामध्ये येऊन त्यानं बऱ्यापैकी सगळी तयारी केली आणि त्यानंतर त्यांनी सरेंडर केलेला आहे. त्यामुळे हा सगळा घटनाक्रम आता समोर येतो आहे. म्हणजे त्याचं एकच लोकेशन नव्हतं, तो वेगवेगळ्या लोकेशनवर फिरत होता आणि त्यामध्ये उज्जैन, गोवा, कर्नाटक अशा वेगवेगळ्या ठिकाणांचा समावेश होता. आपण थेट जाणार आहोत आमचे प्रतिनिधी योगेश काशी त्यांच्याकडे. योगेश, walmik karad याच्या चौकशीमध्ये आज नेमकं काय आढळलेलं आहे, कशा प्रकारे त्याने ठिकाणं बदललेली आहेत? कारण त्याच्या Facebook पोस्टद्वारे उज्जैन हे त्याचं शेवटचं ठिकाण होतं, त्याच दिवशी अकरा तारखेला गुन्हा दाखल झाला होता. मात्र अकरा तारीख ते कालची एकतीस तारीख या दरम्यान इतका मोठा प्रवास वाल्मिक कराडनं केलेला आहे आणि तरी देखील सीआयडी पोलीस कुणीही त्याला पकडू शकलं नाही, हे मोठं अपयश म्हणावं लागेल.
नक्कीच पाहायला गेलं तर walmik karad याला अटक करण्यासाठी प्रमुख मागणी जी आहे ती बीडमध्ये पाहायला मिळालेली आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर आपण बघू शकतो की सुरुवातीपासूनच बीडमध्ये ज्यावेळेस अपहरण आणि खुनाचा घटना घडली, क्रूर असा तो खून होता, त्या घटनेला आज चोवीस दिवस पूर्ण होतात. मात्र याच्यामध्ये मोठी अपडेट म्हणावी लागेल की वाल्मिक कराडनं काल आपलं आत्मसमर्पण जे आहे ते पुण्याच्या सीआयडीच्या ऑफिसमध्ये केलेलं आहे. त्याच्यानंतर वाल्मिक कराडला केज न्यायालयामध्ये दाखल केल्या करण्यात आलं. त्याच केज न्यायालयाच्या युक्तिवादानंतर वाल्मिक कराडला पंधरा दिवसाची सीआयडी पोलीस कोठडी जी आहे ती सुनावण्यात आलेली आहे आणि त्या कोठडीनंतर वाल्मिक कराडला बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये लोकांमध्ये आणण्यात आलं. मात्र दिवसभरामध्ये त्याची सीआयडी कडनं कसून अशी चौकशी जी आहे ती करण्यात आलेली आहे. या बीड शहरच्या पोलीस ठाण्यामध्ये walmik karad आणि आणखी तीन लोकांची जी आहे ती चौकशी झालेली आहे. त्याचबरोबर आपण बघू शकतोय की walmik karad याला अटक करा व अटक झाली पाहिजे अशी मागणी झाल्यानंतर संपूर्ण वातावरण बीड जिल्ह्यामध्ये मूकमोर्चा पार पडला, सगळ्या गोष्टी घडल्या. मात्र अद्यापपर्यंत जे आहे ते walmik karad जरी अटक झाला असला तरी sudarshan ghule, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे यांना अटक झाली पाहिजे अशी प्रमुख मागणी या ठिकाणी होती. मात्र आताच या क्षणी देखील देखील dhananjay deshmukh यांना देखील बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये बोलवण्यात आलेलं आहे. मात्र महत्वाची बाब म्हणायला लागेल की आज वाल्मिक कराडला दिवसभरामध्ये कसून अशी चौकशी जी आहे ते वरिष्ठ अधिकारी आणि सी सीआयडी विभागाकडून करण्यात आलेली आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर आपण या ठिकाणी बघू शकतो की walmik karad कुठे आहे, काय आहे याचे वेगवेगळे तर्क वितर्क लावले जात होते. मात्र ज्या अर्थी वाल्मिक कराडनं एक पोस्ट केली ती Facebook पोस्ट, ती अकरा तारखेची पोस्ट होती, उज्जैन महाकाल या ठिकाणी दर्शनाला गेल्याची ती पोस्ट होती. त्याचबरोबर त्या दरम्यान एक अंगरक्षक, ती शासकीय अंगरक्षक आहे तो देखील सोबत होता. आपण एकंदरीत पाहायला गेलं तर अकरा तारखेला walmik karad याच्या विरुद्ध केजच्या पोलीस ठाण्यामध्ये दोन कोटी रुपये मागितल्या प्रकरणी गुन्हा दाखल झाला. त्याचबरोबर सख्खा मावस भाऊ असलेला Vishnu chate आणि जे की खुनाच्या गुन्ह्यातील sudarshan ghule याच्यावरती देखील हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मात्र विशेष बाब म्हणावी लागेल की वाल्मिक कराडच्या दिवसभरामध्ये चौकशी करण्यात आली आणि या चौकशीच्या दरम्यान एकंदरीत पाहिला गेलं तर आपण एक मोठे मोठे खुलासे जे आहे ते समोर आलेले आहेत किंवा मोठी मोठी माहिती जी आहे ते सीआयडी कडनं आणि विश्वसनीय सूत्रांकडून समोर आलेले आहे. दिवसभराच्या चौकशीमध्ये एकंदरीत पाहिला गेलं तर आपण या ठिकाणी पाहू शकतोय की walmik karad नेमकी आतापर्यंत होता कुठे, अकरा दिवस वाल्मिक कराडनं काय केलं आणि walmik karad पोलिसांच्या हाती का लागत नव्हता, अशा संपूर्ण घटनेची माहिती जी आहे ती आता सीआयडी विभागाच्या चौकशीच्या अंती समोर आलेली आहे. walmik karad हा सुरुवातीला उज्जैनला गेला, त्यानंतर दर्शनाचा फोटो देखील त्यांनी शेअर केला. त्याचबरोबर त्यानंतर तो गोवा असेल, गोवा भाग आणि गोवातून त्यानंतर पुण्याला आला, गोव्यामध्ये काही दिवस राहिला, त्याच्यानंतर गोव्याचा जे प्रवास झाल्यानंतर तो पुण्यामध्ये आला. पुण्यामध्ये आल्यानंतर आत्मसमर्पण करण्याची वेळ जी आहे ते वाल्मिक कराडवरती आली. त्याचबरोबर वाल्मिक कराडचे देखील मोठे मोठे जे अकाउंट आहेत किंवा मोठी मोठी खाती आहेत ते कोट्यावधी रुपयाची उलाढाल त्या अकाउंट मधून होते. अशी वेगवेगळ्या राज्यासह बाकी राज्यामध्ये देखील walmik karad याचे अकाउंट आहेत, बँकेचे खाते आहेत, ते देखील समोर आलेले आहे. याच खात्यामधून कोट्यावधी रुपयाची उलाढाल केल्याची देखील माहिती आपल्याला समोर आलेली आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी पाहू शकतो की तपास यंत्रणांकडून सर्व बँकांना पत्र पाठवण्यात आले आहे. त्याचबरोबर एक बँक एक एक बँक माहिती पाठवण्यात आली. त्याचबरोबर एका एका बँकेला जे आहे ते संबंधित विभागाकडून पत्र पाठवण्यात येते. त्याचबरोबर प्रत्येक बँक असेल किंवा वेगवेगळ्या शाखा असतील किंवा मल्टीस्टेट असतील, त्या संपूर्ण बँकिंगना जे आहे ते आता सीआयडी कडनं कार्यवाहीसाठी पत्र पाठवण्यात येत आहे आणि संपूर्ण अकाउंट जे आहे ते होल्ड करण्याचं आणि गोठवण्याचं काम जे आहे ते सीआयडी कडनं होताना पाहायला मिळते. मात्र